आवाज येतोय का सगळ्याला? आपले मस्साजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख, काही गुंड लोकांनी, ज्यांना प्रत्येक वेळेस फक्त जातीवाद आणि जातीवादच आठवतो, अशा लोकांनी त्यांचं अपहरण करून हत्या केली. मी माझ्या मनाचं याच्यामध्ये काही केलेलं नाही आहे, तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो. गाव आज सगळ्या दुःखात डुबलंय. आपला केज तालुका पण सगळा दुःखात आहे, तसाच महाराष्ट्रसुद्धा आहे. ज्या गावकऱ्यांच्या मागण्या होत्या त्याचप्रमाणे मी आलेल्या 2 घंट्यात काम केलं. त्यासाठी इथं साक्षाला 2 गावकरीसुद्धा आहेत. ते म्हणले त्याच्या पुढं आपण गेलेलो नाही, त्यांनी जे जे सांगितलं तेच आपण केलं, आपल्या मनाचं काही चालवलं नाही. हे तुम्हाला अगोदर क्लिअर करतो, कारण जो तसा तुमचा भाऊ आहे तसाच आपला सुद्धा भाऊ आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की त्या आरोपीला अटक झाली पाहिजे. त्यातले 2 आरोपी रात्री पकडले, त्यांनी काही टीमा तयार करून आरोपीचा शोध त्यांना लागतोय तर त्यांनी तिकडे त्या गाड्या पाठवल्या. हे एक काम त्यातलं आपण त्यांच्या साक्षीनं समक्षानं केलंय. त्यांचं दुसरं म्हणणं होतं केज पोलीस स्टेशनचं ते महाजन आणि पाटील ते निलंबित झाले पाहिजे. तर SPच्या अधिकारात SI येत आहेत, तर ते इथं असल्यामुळं मस्साजोगला त्यांना ते करता आलं नाही. तर त्यांनी सांगितलं मी 9 वाजेपर्यंत, म्हणजे आत्ता ते 10 वाजेपर्यंत त्याला निलंबित करण्याचं पत्र मलाही देतो आणि गावकऱ्यांना पण देतो. बरोबर का हो भाऊ?
हो, बरोबर.
कारण त्यांना ज्यावेळेस हे हो म्हणल्याशिवाय, गाव हो म्हणल्याशिवाय मी हो म्हणलेलो नाही, म्हणून तर वेळ गेला. मला जर तुमच्या पुढं जायचं असतं तर आल्याबरोबर सांगितलं असतं मी असं असं करा. मी गावाच्या पुढं गेलो नाही, कारण गावाचं दुःख ते आपलं दुःख होतं सगळ्यांचं, म्हणून ते त्याला निलंबित करतो म्हणून सांगितलं लगेच. दुसरा ते महाजन आहे, ते त्यांच्या अधिकारात येत नाही, त्याला आयजीला अहवाल पाठवायला लागतो. त्यांनी सांगितलं तोही अहवाल मी लगेच पाठवतो, 2 दिवसाच्या आत त्यालाही आम्ही निलंबित करतो. आणि हे गावकऱ्याला ज्यावेळेस पटलं त्याच वेळेस आपण हो म्हणलो, तोपर्यंत म्हणलो नाहीत, नसतं आपण उठत नव्हतो. त्याच्यानंतर त्यांचं CID मार्फत चौकशी करा ही मागणी होती. तर SP साहेबांनी स्वतः गावकऱ्यांना सांगितलं की आम्ही ती गठीत करतोय आणि CID मार्फत ती चौकशी आम्ही करतोय म्हणून त्यांना आयजीने सांगितलं, कारण ते आयजीच्याच अधिकारात येतं, सरकारच्या अधिकारात येतं, तेही SPच्या अधिकारात येत नाही. म्हणून त्यांचाच निरोप त्यांनी अगोदर घेतला. त्याच वेळेस इकडे मीडियात आणि गावकऱ्यात SPंनी स्वतः शब्द दिला तिथं की आम्ही हे करून घेतोय. त्यांचं दुसरं म्हणणं होतं की सरकारी वकील नेमायचा, तोही त्यांनी नेमायचं कबूल केलंय आणि नेमतोच म्हणून पण सांगितलं. आता याच्या पलीकडं जर धोका दिलाच तर मी पण सरकार नाही आहे, तुम्ही पण नाही आहे. आपण लढणार शेवटपर्यंत, न्याय मिळेपर्यंत त्या कुटुंबाच्या आपण सगळेजण पाठीशी राहू. मी सुद्धा राहीन असा त्यांना शब्द दिलाय. आपण लढून याच्यात जरी धोका दिला शब्द देऊन तरी पुन्हा लढू. पण खरं माघार याच्यासाठी घेतली, माघार म्हणजे की त्यांनी हे मान्यच केलंय, शेवटी आपला दिवा इजलाय, आपला भाऊ आपल्यातून गेलाय. 24 घंटे झाले भाऊ, त्या देहाची विटंबना नको. किती किती वेळ आपण इथं ठेवणार आहेत? सरकार छळ करायलंय, ते त्या बॉडीची विटंबना करायला लागले, मग आपण तरी किती वेळ सहन करायचं? म्हणून आपल्याला ते PM करून आणि ते संस्कार करणं गरजेचं आहे. जास्त वेळ नाही ठेवू शकत आपण ते. आपण पुन्हा पुन्हा लढू. याच्यात धोका दिला तर आपण लढून पुन्हा त्या कुटुंबाला न्याय देऊ. पण खरी गोष्ट इथं आली की आता 24 घंटे उलटून गेले, त्या भावाची विटंबना द्यायची आपण उघड्या डोळ्याने बघायची. एकतर खून झालाय, त्या कुटुंबावरती प्रचंड संकट कोसळलंय आणि त्याच्यात पुन्हा पुन्हा आपण त्या बॉडीची सुद्धा आपण इथं त्याचा छेड सरकार करायला लागलंय, आपणही विटंबना करायची, हे काय वाईट वाटत होतं. म्हणून ते सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की आपण याच्यावरती ठाम राहू. आणि त्यांनी त्या बाकीच्या त्यांच्या जेवढ्या काय मागण्या होत्या त्या मान्य केल्यात. आणि काही इथं जे सांगण्यासारखं नाही ते तुम्ही ह्या दोन लोकांना कधी प्रत्यक्ष विचारा किंवा आत्ताही थोड्या वेळानं जरी विचारलं तुम्ही काय काय, त्याच्यात खूप काही ते FIR खोटा केला होता. सगळ्यात महत्त्वाचं, कोणाची बदली होण्यापेक्षा, कोणाचा अमुक तमुक होण्यापेक्षा, काय म्हणते त्याला, निलंबित करण्यापेक्षा FIR खूप महत्त्वाचा होता. माणूसही गेला आणि FIR नीट नाही. ते मात्र त्यांच्या म्हणण्यानुसार दुरुस्त आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार सांगतोय मी. आपण लढणार आहेत, आपल्याला त्यातलं कळत नाही. त्यांना जे जे वाटलं ते ते करून घेतलंय, त्यांना प्रत्यक्ष विचारू शकता. बरंच काही 2 घंट्यात केलंय आणि त्याच्या पलीकडे धोका बसला तर आपण सगळे लढू आणि त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू. न्याय 100% मिळाल्याशिवाय आपण हटणार नाही. सरकारच्या मागा लागू आणि कोणाकोणाची दहशत आहे ना त्याच्याकडे बी जरा आता बघावंच लागणार. टाळ्या वाजू नका,
टाळ्या वाजू नका म्हणलंय ना तुम्हाला, अगोदर सांगितलंय ना.
ना विलाज आहे आता. त्यांना विनंती केजमधून माझी, चांगला धडा द्या, चांगलं शिकवा त्यांना, हे बरं नाही. तुम्हाला जर वाटत असेल आम्ही लय पहाड पिळे आहेत, जर का एकदा खवळले ना अवघड होईल बरं का. ह्यो संदेश आहे माझा तुम्हाला. तुमच्या लोकांना तुम्ही जरा नीट शिकवा, त्यांना नीट वळण लावा.
कमवा, मोठे व्हा, तुम्हाला काय व्हायचं ते व्हा, पण हे प्रकार तुम्ही थांबवा. तुम्हाला वाटत असताना आम्ही अमुक येत तमुक येत, एकदा जर लोक बिथारले ना, पळता भुई कमी होईल. ती दिवस येऊन देऊ नका. तुमच्या लोकांना चांगला धडा द्या, चांगलं शिक्षण द्या, चांगली शिकवण सांगा त्यांना. तुम्ही नाही सांगितली तर आम्हाला नीट करावंच लागणार आहे. कारण प्रत्येक वेळेस जर असं प्रत्येकाचं काळीज टप्प्याटप्प्यानं जर जात राहिलं तर कुठंतरी विचार करावा लागणार आहे. त्याला नाविलाज आहे आणि आपलं सगळं खुलेआम असतं. मग आपण अंधारातून फंधारातून काड्या फाड्या करत नाहीत. माझी विनंती इथून आपल्या लोकांना चांगले शिक्षण द्या, त्यांना चांगला धडा शिकवा, त्यांना चांगलं सांगा. इथून पुढं तरी काही गोष्टी व्हायला नको, जर झाल्या तर नाविलाजानं या समाजाला नाविलाजानं जशाल तसं उत्तर द्यावं लागणार आहे. आपल्या भावासाठी आपण सगळे थांबू. मला वाटतं ते PM होऊन 24 घंटे झाले, ते PM करून आपण त्यांच्यावर करून घेऊ असं मला वाटतंय. शेवटी तुमचा निर्णय, तुम्ही सांगाल ते मी करायला तयार.
योग्य.
समीर भाई.